संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या शाईफेक आणि खुनी हल्ल्याप्रकरणी मुख्य आरोपी दीपक काटेवर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी होतीये. संभाजी ब्रिगेडने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोलापूर विमानतळावर निवेदन देत कठोर कारवाईचं आश्वासन मिळवलंय. आरोपी विरुद्ध कारवाई न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलनाचा इशारा संभाजी ब्रिगेडचे नेते श्याम कदम यांनी दिलाय.
सोलापूरच्या अक्कलकोट येथे 13 जुलै रोजी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर गुन्हेगारी प्रवृत्तीचा दीपक काटे आणि त्याच्या साथीदारांनी शाईफेक करत जीवघेणा हल्ला केला. काटेवर यापूर्वी खून, खंडणी आणि अवैध शस्त्र बाळगण्याचे गंभीर गुन्हे दाखल असून तो अट्टल गुन्हेगार आहे. संभाजी ब्रिगेडने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सोलापूर विमानतळावर निवेदन देत मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी केली. अजित पवारांनी कठोर कारवाईचे आश्वासन दिले असून विधानसभेतही याबाबत चर्चा झाली. हल्ल्यात सामील स्थानिक 30-40 जण आणि शिवधर्माच्या पदाधिकाऱ्यांवरही कारवाईची मागणी केली आहे. कारवाई न झाल्यास संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला.
काल प्रवीण दादावर जो हल्ला झाला तो गुन्हेगारी प्रवृत्ती होती, त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी असं म्हणतात.
याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसतात, ती चॅनललाच दिसत आहेत कोण काय, कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये, दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या वरच्या सभागृहात अमोल मिटकरींनी पण तो मुद्दा काढला होता. खालच्याही सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत, कारण आता सगळेच म्हणतात की बाबा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही. कारण हा जो कोणी कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे. काही जण बारामतीचे, तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत.